मडगाव-तेजस एक्स्प्रेसच्या कंत्राटदाराला आता दंड ठोठावण्यात आलाय. प्रवाशांना नाश्त्याच्या ऐवजी 10 रुपयांचा बिस्किटचा पुडा आणि जेवणात आधी ठरलेल्या पदार्थाऐवजी अन्य पदार्थ दिल्याच्या तक्रारीची IRCTCनं दखल घेतली आहे. या प्रकरणात IRCTCच्या पश्चिम विभागानं संबंधित कंत्राटदाराला दंड ठोठावलाय. दिवाळीनंतर कोकणातून मुंबईकडे तेजस एक्स्प्रेसनं प्रवास करताना प्रवाशांच्या खानपानामध्ये घोळ असल्याचं आढळून आलं होतं. कुडाळ ते ठाणे असा तेजस एक्स्प्रेसनं प्रवास करताना प्रवाशांना कचोरी, समोसा देण्याऐवजी फक्त एक बिस्किटचा पुडा दिलेला होता. ज्या प्रवाशांना तिकिटामध्ये जेवणाचा पर्याय निवडलेला नव्हता अशा प्रवाशांना कचोरी आणि समोसे चढ्या दरानं देण्याचा हा प्रकार घडला होता. मडगाव ते CSMT Tejas एक्स्प्रेसमध्ये Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनद्वारे जाहीर केलेल्या खाद्यपदार्थानुसार एक सुकी कचोरी किंवा समोसा, चीज सँडविच, प्रीमिक्स चहा अथवा कॉफी कॅरमल पॉपकॉर्न आणि सीलबंद थंड पेय मिळणं हे अपेक्षित होतं. मात्र प्रत्यक्षात प्रवाशांना एक बिस्किटचं पाकिट आणि एक मसाला शेंगदाण्याचं पाकिट, सीलबंद थंड पेय आणि चहा देण्यात आला. या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे.
Zee 24 Taas.